राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन, आता बातमीपत्र विस्ताराने. मुस्लिम संघटनाचा सामना कार्यालयावर मोर्चा. शहरात महावितरण कंपनीच्या मनमानीमुळे विद्युत बिल जास्त. अमृतसर ते नांदेड दरम्यान राजधानी एक्सप्रेस सुरू करावी, नामदेव आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठानची रेल्वे मंत्र्याकडे मागणी. किनवट येथे मातंग समाज संघटनेच्या वतीने पाचवा सामूहिक विवाहाचे आयोजन. शिवसेनेचं मुखपत्र सामनामधील वादग्रस्त लेखनाप्रकरणी मुस्लिम संघटनांनी आंदोलन केलं आहे. मुस्लिम संघटनांनी सामना दैनिकाच्या कार्यालयावर मोर्चा काढला आहे. त्यामुळे प्रभादेवी परिसरात तणाव निर्माण झाला. या परिसरात शिवसैनिकही जमा झाल्याने पोलिसांनी मुस्लिम संघटनाचा मोर्चा अडवला आहे. पोलिसांनी सामना प्रेसजवळ कडेकोट बंदोबस्त तैनात केला आहे. काही दिवसापूर्वी शिवसेना खासदार संजय राऊत यांनी मुस्लिमांच्या मतदानाचा हक्क काढून घ्या अशा आशयाचा लेख लिहिला होता. त्यावरूनच हा वाद उफाळला आहे. शहरातील महावितरण कंपनीचा ठेकेदार व अधिकाऱ्यांनी मनमानी कारभार सुरू केला असून वीज चोरट्यांना अभय दिली जात आहे. परिणामी नियमित व प्रामाणिकपणे विजेचा वापर करणाऱ्या ग्राहकांना याचा फटका सहन करावा लागत आहे. असाच मोठा फटका शहरातील एका मिनरल वॉटर प्लांट चालक बालाजी तिम्मापुरे यांना बसला असल्याची तक्रार अधीक्षक अभियंता महावितरण यांच्याकडे करण्यात आली आहे. बिल भरण्यापूर्वी मीटरची तपासणी करून जास्तीच्या बिलाचा होत असलेला मानसिक ताण कमी करावा अशी मागणी केली आहे. जोपर्यंत मीटरची तपासणी होत नाही तोपर्यंत बिल भरणार नाही असेही निवेदनात म्हटले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
Petekar photo studio, Sagroli. Mobile number अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न तेवीस झिरो पाच. करिश्मा फोटो अल्बमसाठी विशेष कॅमेऱ्याची सोय, made in Japan, D ninety कॅमेऱ्याची सोय, व्हिडिओ शूटिंगसाठी एच डी कॅमेऱ्याची सोय, मोठ्या प्रोग्रामसाठी लाईव्ह प्रोग्राम दाखवण्याची सोय, स्थानिक प्रोग्रामसाठी स्टँड व क्रेनची सोय, मुलाखतीसाठी टीव्ही चॅनल माईकची सोय. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून विश्वासास पात्र म्हणूनच म्हणतात चांगले काम कामासारखे दाम, त्यासाठी आहेत पेटेकर संग्राम. मग छोटा प्रोग्राम असो अथवा मोठा प्रोग्राम असो, मग आपल्या प्रोग्रामसाठी आवश्यक भेटा पेटेकर फोटो स्टुडिओ, सगरोळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न तेवीस झिरो पाच. फोटो अल्बम अथवा करिश्मा फोटो अल्बम, वाढदिवसाचे शूटिंग, बारशाचे शूटिंग, उद्घाटन समारंभाचे शूटिंग, जयंतीचे शूटिंग, भूमिपूजनाचे शूटिंग, घरच्या वास्तूचे शूटिंग, साखरपुड्याचे शूटिंग, लग्नाचे शूटिंग. मग आपल्या कार्यक्रमाची तारीख आजच बुकिंग करा. आमचे वैशिष्ट्य आपल्या कार्यक्रमासाठी बुकिंग करणार, आपल्या कार्यक्रमासाठी वेळेतच येणार, वेळेत बदल होणार नाही. आम्ही आपल्या कार्यक्रमासाठी दुसऱ्यांना पाठवत नाही, वेळेवर पैसे घेणार, वेळेतच फोटो व डीव्हीडी देणार. Petekar photo studio, Sagroli.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण flower and flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. श्री अमृतसर साहिब ते श्री हुजूर साहिब नांदेड दरम्यान राजधानी एक्सप्रेस रेल्वे सुरू करण्यात यावी अशी मागणी बाबा नामदेव आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठान या सामाजिक संघटनेचे अध्यक्ष सरदार सुखविंदरपाल सिंग गरचा यांनी रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्याकडे केली आहे. गरचा हे हुजूर साहिब नांदेड येथे आले असता त्यांनी माहिती दिली की देश विदेशातून मोठ्या संख्येने भाविक भक्त पंजाब दिल्ली मार्गे हुजूर साहिब नांदेड येथे दर्शनासाठी येत असतात. यात्रेकरूंना येण्यासाठी छत्तीस तासांचा वेळ खर्च करावा लागतो. सध्या सचखंड एक्सप्रेस ही एकमेव गाडी अमृतसर ते नांदेड चालवली जाते. या गाडीमुळे प्रवाशांची गैरसोय होत असून अमृतसर ते नांदेड दरम्यान आणखी एक अतिजलद रेल्वे सुरू करण्याची गरज आहे. शीख पंथातील महान तीर्थस्थान श्री हुजूर साहिब दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची सोय व्हावी व त्यांचा वेळ वाचावा यासाठी राजधानी एक्सप्रेस नांदेड पर्यंत सुरू करावी अशा आशयाचे निवेदन बाबा नामदेव आंतरराष्ट्रीय संघटनेच्या वतीने गरचा यांनी रेल्वे मंत्र्यांना दिले आहे. अमृतसर ते नांदेड दररोज अमृतसर ते नांदेड साप्ताहिक, श्री गंगानगर ते नांदेड, उना ते नांदेड आठवड्यातून दोन वेळा अशा रेल्वे गाड्या सुरू आहेत. या गाड्यांमध्ये स्वच्छता व सुरक्षा व्यवस्थेचा अभाव असून त्यात सुधारणा करावी अशीही मागणी गरचा यांनी केली आहे. रेल्वे मंत्र्यांना दिलेल्या निवेदनामध्ये अकाली दलाचे ज्येष्ठ नेते किशोर कुमार सहदेव, सुखविंदर सिंग बाबा यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
किनवट येथील मातंग समाज संघटनेच्या वतीने आयोजित पाचव्या सामूहिक विवाह मेळाव्यात एकावन्न जोडपे विवाहबद्ध होतील असा विश्वास आयोजक मधुकर अनेलवाड यांनी व्यक्त केला आहे. नुकतीच मातंग समाज संघटनेची पाचव्या सामूहिक विवाह मेळाव्याची कार्यकारिणी घोषित करण्यात आली. त्यात अध्यक्ष म्हणून लक्ष्मीपती दोनपेलीवार, उपाध्यक्ष आकाश भंडारे, सचिव संतोष साकपेल्लीवार, रवी उप्पलवार, कोषाध्यक्ष शंकर भंडारे, रवी आयलावार आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांची निवड घोषित करून संपन्न होणाऱ्या पाचवा मातंग समाज सामूहिक विवाह मेळाव्याचे नियोजन करण्यात आले. यात विवाह इच्छुक समाजातील तरुण तरुणीसाठी विवाह मेळाव्यात नोंदणी करण्यासाठी जन्म दाखल्यासह आवश्यक ते कागदपत्र घेऊन विवाह मेळावा समितीकडे संपर्क साधून आपली नोंदणी करून घ्यावी. या पाचवा विवाह सोहळ्यात एकावन्न जोडप्यांचा विवाह लावण्याचा संकल्प समितीने केला असून सर्व समाज बांधवांनी यात आपला सहभाग नोंदवून एकतीस मे रोजी आयोजित केलेला विवाह मेळावा यशस्वी करावा असेही आवाहन आयोजक पत्रकार मधुकर अनेलवाड यांनी व्यक्त केलं आहे. अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मुस्लिम संघटनाचा सामना कार्यालयावर मोर्चा. शहरात महावितरण कंपनीच्या मनमानीमुळे विद्युत बिल जास्त. अमृतसर ते नांदेड दरम्यान राजधानी एक्सप्रेस सुरू करावी, नामदेव आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठानची रेल्वे मंत्र्याकडे मागणी. किनवट येथे मातंग समाज संघटनेच्या वतीने पाचवा सामूहिक विवाहाचे आयोजन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.